करंजी घाटात विचित्र अपघात. ट्रकवरील चालकाचा ताबा सुटल्याने ट्रकची 4 वाहनांना धडक, 4 जण जखमी. नगर पाथर्डी महामार्गावरील करंजी घाटातील माणिकशहा पीरबाबा दर्ग्याजवळील अवघड वळणावर एका ट्रक चालकाचा ट्रकवरील ताबा सुटल्याने त्याने 4 वाहनांना धडक दिली. या अपघातात ST बसमधील 2 प्रवासी तर इनोव्हा कारमधील दोघे जण जखमी झाले. आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास नगर पाथर्डी महामार्गावरील करंजी घाटातील माणिकशहा पीरबाबा दर्ग्याजवळील अवघड वळणावर नगरहून पाथर्डीला जात असलेल्या चालकाचा ट्रकवरील ताबा सुटल्याने घाटातून नगरकडे जात असलेल्या एका इनोव्हा कार, ST bus, 2 pickup वाहनांना जोराची धडक दिली. या अपघातात एक मोटरसायकलस्वार जखमी झाला. पाथर्डी कल्याण या बसमधील 2 प्रवासी तर इनोव्हा कारमधील 2 प्रवासी जखमी झाले. जखमींना तिसगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. विठ्ठलवाडी आगाराची बस पाथर्डीवरून कल्याणकडे जात होती. या बसमध्ये 33 प्रवासी होते. सुदैवाने या विचित्र अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अपघातात वाहनांचे मात्र मोठे नुकसान झाले. या अपघातामुळे घाटात सुमारे 1 तास ट्रॅफिक जाम झाली होती. अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या मध्यभागी धडकल्याने घाटातून एकेरी वाहतूक चालू होती. काही स्थानिक कार्यकर्ते वाहतूक सुरळीत करीत होते. करंजी घाटातील या अवघड वळणावर नेहमीच अपघात होत असल्याने करंजी घाटातील या वळणाचे रुंदीकरण करण्यात यावे अशी मागणी अनेक वेळा करण्यात येऊनही याबाबत अद्याप कोणतीच दखल न घेतल्याने प्रवासी व स्थानिक नागरिकातून संताप व्यक्त करण्यात येत होता. या महामार्गावरील करंजी घाटाच्या पायथ्याशी महामार्ग पोलिसांची चौकी असूनही पोलीस मात्र अपघातस्थळी उशिरा पोहोचले. घाटाच्या पायथ्याशी महामार्ग पोलिसांची चौकी आहे, मात्र अपघात झाल्यानंतरच पोलीस चौकी उघडी दिसते. याबाबत नागरिकात व प्रवाशात नाराजी व्यक्त करण्यात येत होती. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.